सिन्नर विधानसभा निवडणुकीमध्ये नवीन ट्विस्ट आलेला आहे. सिन्नर विधानसभा मतदारसंघातून उदय सांगळे हे निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. सांगळे दादा भुसे यांचे निकटवर्तीय मानले जातात, मात्र ते महाविकास आघाडीकडून लढणार असल्याची ही चर्चा आहे. यामुळे विद्यमान आमदार माणिकराव कोकाटे यांना धक्का बसण्याची शक्यता आहे.
आणि आदरणीय दादा भुसे साहेब यांच्यासोबत गेल्या अनेक वर्षाचा कौटुंबिक स्नेह आहे, परंतु मी पक्षप्रवेश अद्यापपर्यंत कुठेही केलेला नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सिन्नर मतदारसंघातल्या जनतेची जी भावना असेल त्या भावनेला धरून जे लोकांना अपेक्षित असेल त्या पक्षात प्रवेश करून विधानसभेची निवडणूक लढवणार हे मात्र निश्चित आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.